महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार बसणार असे सगळे सर्वे सांगत असतानाच आता शिंदे गट असेल किंवा फडणवीस असतील यांना मोठ्या धक्क्यावर धक्के बसू लागले आहेत. महाराष्ट्राचे वेगवेगळे सर्वे सांगतायत की दिवाळीनंतर आता महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सरकार येईल आणि पुन्हा एकदा खासदारांची आमदारांची घरवापसी व्हायला सुरुवात होईल. यामुळे शिंदेगटातील कोणकोणते खासदार आता इकडे येणार याची लिस्टच हाती लागली आहे. पहिले आहेत ते गजानन कीर्तिकर. गजानन कीर्तिकर यांचा मुलगा अमोल कीर्तिकर सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आहे. मुलगा एका पक्षात आणि वडील एका पक्षात असं समीकरण झाल्यामुळे आता गजानन कीर्तिकर आपल्या अमोल कीर्तिकर यांच्यासाठी कधीही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत उडी घेऊ शकतात आणि आता अमोल कीर्तिकरांना ते साथ देऊ शकतात अशी माहिती आहे. त्यानंतर पुढचा प्रवेश आहे तो म्हणजे सध्या शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांचा पराभव या लोकसभेत झाल्यामुळे सध्या भाऊसाहेब वाकचौरे निवडून आले आहेत. उद्धव ठाकरे सरकार राज्यात बसल्यानंतर कोणत्याही क्षणी सदाशिव लोखंडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येऊन पुन्हा आपलं सक्रिय काम करू शकतात अशी महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर धैर्यशील माने, कोल्हापूर हातकणंगले या भागाची खासदार धैर्यशील माने आहेत, त्यांचाही सध्या ठाकरेंशी संपर्क आहे. त्यानंतर रवींद्र वायकर हे मुंबईचे खासदार. सध्या अमोल कीर्तिकर आणि यांच्यामध्ये कोर्टामध्ये लढाई चालू असतानाच रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरेंचे सर्वात जवळचे खासदार म्हणून ओळखले जातात. ते कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरेंचं सरकार मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ते पलटी मारून पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात येऊ शकतात अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे आगामी काळात मुंबईत मोठ्या घडामोडी घडतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते प्रतिक्रिया द्या.